हेल्मेट नसल्याने अपघातात जाणारे जीव वाचविता यावे आणि नागरिकांमध्ये हेल्मेटच्या बाबतीत जनजागृती व्हावी यासाठी नागपूर पोलिसांकडून आज नागरिकांना मोफत हेल्मेट वाटप करण्याचा अभियान राबविण्यात आलं. या अभियानाची सुरुवात नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी व्हेरायटी चौकातून केली. नागरिकांनी वाहन चालविताना हेल्मेट वापरण्याची सवय लावावी. एक जानेवारी ते आजपर्यंत नागपूर शहरात अपघातात अठ्ठेचाळीस लोकांचे बळी गेले आहेत. यातील बहुतेक बळी हेल्मेट न वापरल्याने गेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी हेल्मेट सक्ती नाही तर आवश्यक आहे ही बाब निदर्शनास आणावी. नागपूर शहरातील लोक हेल्मेटचा वापर शंभर टक्के करतील आणि देशातील हेल्मेट चालविणारे पहिले शहर नागपूर ठरेल असा विश्वास यावेळी नागपूर पोलीस आयुक्त यांनी व्यक्त केला. आज नागपूर शहर पोलिसांनी एक हजार हेल्मेट वाहन चालकांना मोफत वाटले.
पढ़ के बताइए.
I acknowledge that I will always wear a helmet. Does I will encourage my family and friends to develop the habit of wearing helmet.
दाखवा सर्वांना, दाखवा. ले लो हेल्मेट और पहन पहनो उसको।
सर, समोर पहा ना. सर, सर.
और अब से पहनना है और हमको ये दे दो, इसको संभाल के रखेंगे.
ना राहू दे, राहू दे. त्याच्या काच वगैरे बरोबर ते बरोबर दिसत नाही.
मेरे भाई.
या सर. ओके, चलो चलो काकाजी या.
मी दुचाकीचे वाहन चालवताना हेल्मेट करणे आहे. मागे बसलेले व्यक्ती देखील हेल्मेट परिधान करतो. आपल्या स्वतःच्या संरक्षण आणि सुरक्षेसाठी मी माझ्या कुटुंबाने, मित्रांना हेल्मेट परिधान करण्यासाठी सवय लावण्याचे तसेच वाहतूक सर्व नियमाचे पालन करण्यासाठी याचा आहे. या चांगल्या सवयी पालन करून मी समाजाचा जबाबदारी आहे. कायदे पाळणार नागरिक म्हणून मी आदर्श निर्माण करतो.
चष्मा, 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 चष्मा पहनो.
काय यामागे उद्देश आहे आणि कसं हे सगळं अभियान असेल?
हा अभियान आम्ही अ, म्हणजे जवळपास एक वर्षापासून वेगवेगळी पद्धतीने लोकांमध्ये एक अ, विश्वास किंवा त्यांच्याकडून अशी अपेक्षा की तुम्ही सगळ्यांनी हेल्मेटचा वापर केला पाहिजे. जे आमच्या ॲनालिसिस आहे त्याच्यात असं दिसतो आहे की जास्तीत जास्त जे डेथ होत आहे रोड ॲक्सिडेंट्समध्ये किंवा अदरवाईज वाहन चालवताना, ते हेल्मेट अ, बिना धारण करून के केल्यामुळे किंवा स्ट्रॅप ना लावल्यामुळे होत आहे. तर आम्ही सगळ्यांना हे सांगतोय की तुम्ही हेल्मेटचा वापर करा आणि अ, आज जवळपास एक हजार हेल्मेट्स आपण पूर्ण शहरामध्ये वाटप करतो आहे आणि ते याच्यासाठी आहे की बाई सगळ्यांना कळला पाहिजे आणि एकच वेळेस ही आमची मोहीम पूर्ण शहरामध्ये चालू आहे आणि बहुतेक याचा चांगला परिणाम होईल. आणि जे आपले शहरामध्ये आत्ता जवळपास एकोणपन्नास लोकांची मृत्यू झालेली आहे रोड ॲक्सिडेंट्समध्ये एक जानेवारीपासून, तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याला रिव्हर्स आपल्याला क करायचे आहे या ट्रेंडला. याच्यासाठी आमची ट्रॅफिक पोलीस, आमचे सर्व अधिकारी म्हणजे पोलीस स्टेशनचे अधिकारी पण या मोहिमेमध्ये पूर्ण अ, ब- खंबीरपणे उभे आहे आणि भाग घेत आहे.
सर, आपण प्रतिज्ञा प्रतिज्ञा पण वाचून घेत आहेत, काय त्याचा उद्देश? आणि सगळ्यात मेन म्हणजे सर, अजूनही लोकांना हेल्मेट सक्तीच वाटतो, त्यांना त्याची गरज वाटत नाही.
नाही, एक ते असं आहे की नागपूर शहरामध्ये जर बघितला तर लोक जनरली जवळपास नाईंटी पर्सेंट लोक ऐकतात, तर एक चांगली गोष्ट आहे नागपूर शहरामध्ये. आणि हे जे थोडेसे लोक राहिलेले आहे यांनी पण जर धारण केलं हेल्मेट तर मला असं वाटतं की पूर्ण देशामध्ये आपला नंबर एकवर आपण पोहोचू शकतो आहे की शंभर टक्के लोक हेल्मेट धारण करतात. आणि हे जे प्रतिज्ञा आपण घेतो आहे, जे ओथ घेतो आहे, याचे एकच हेतू आहे की जे वा हे हेल्मेट घालत नाही त्यांना कळलं पाहिजे हेल्मेटच्या किती महत्त्व महत्त्व आहे. तसेच यांना आपण जे प्रॉमिस आहे याच्या असं पण सांगतोय की तुम्ही हे जे आपण ओथ घेतोय, प्रतिज्ञा जे घेतोय, हे इतरांना पण जाऊन तुम्ही सांगा.
Sir, thank you.